नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज रोजी सांगताना मला हसू येते. मी आलो आहे आमच्या सासरवाडीत म्हणजे जामठी भवर इथे आलो आणि हे तुम्ही बघू शकता, हे वारकरी संप्रदायातील सर्व काही मंडळी, भजन मंडळी असं म्हटल्या जाते. आमच्या घरी पण माहिती आहे आणि मी सगळ्यांना सतत सांगत असतो की कुठेतरी भजन कीर्तन असेल तर आम्हाला दम निघत नाही, म्हणून त्याच अनुषंगानं आम्ही इथेच हनुमान मंदिरात आलो. बघू शकता पाठीमागे हनुमान मंदिर आहे आणि ही सर्व काही वारकरी संप्रदायाची इथं बसली. ही बघा तुम्ही ढोलक आहे, ही ढोलक पण आज आज रोजी मी इथं वाजवली. आणि इथले जे काही वारकरी संप्रदाय चांगल्याच पद्धती, यांना कोणत्या गोष्टीचे स्केल नाही पाहिजे किंवा कोणत्या गोष्टीतलं काही हार्मोनियम नाही पाहिजे किंवा ताऱ्या नाही पाहिजे, काहीच नाही, पण अव्वल दर्जाचे कार्यकर्ते म्हणलं तरी चालतील अशा इथल्या महिला मंडळ पण आहेत आणि पुरुष मंडळी पण आहेत. सगळ्यांनी व्यवस्थितरित्या साथ दिली आणि हे भजन वगैरे सगळं आता पार पडले. आता घरी जाऊन आता आरामशीर आराम करायचा, नाही तर बायको भयानक आता मार देणार आहे असं वाटतं. चला आपण भेटू परत एखाद्या सेशनमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, स्वतःची काळजी घ्या, बाय बाय.